कोर्टामध्ये आहेत माणसं, रोज खोट्या केसेस आहे, रोज 353 आहे, 307 आहे, ज्यांचा संबंध नाही त्याला गुंतवायचा कार्यक्रम त्याच्यात चाललेला आहे. तुम्हाला जशी अर्थव्यवस्था आपल्याला चांगली करायची, व्यवसाय चांगला करायचा, शेती चांगली करायची, तशी समाज व्यवस्था सुद्धा जर चांगली ठेवायची असेल तर तुम्हाला जागृत राहावं लागेल. हे तुम्हाला सांगतो, जागृत राहावं लागेल, नाहीतर खरं नाही तुमचं, हे सांगतो तुम्हाला, खरं नाही तुम्हाला सांगतो. प्रत्येक गोष्टीत अडचण होऊ शकते हे लक्षात ठेवली पाहिजे. आणि म्हणून मी जास्त काही सांगत नाही, परंतु आपल्या सगळ्यांना दूध संघ जपण्याचं काम, सहकार जपण्याचं काम हे करावं लागणार आहे. सहकार जपलं, सहकार जगला तर आपण जगू असं आहे, अशी परिस्थिती, तर अर्थव्यवस्था जगेल हे लक्षात ठेवा. बाजारपेठेनं सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे संगमनेरच्या, अरे सहकार आहे, ही सगळी धडपड आमची आहे. कुठं आम्ही ऊस पिकवतो, साखर कारखाना चालवतो, दूध तयार करतो, दूध संघ चालवतो, कुठंतरी शेती करतो, भाजीपाला पिकवतो, कुठं फळबागा पिकवतो, कुठं अंडे कोंबड्या करतो, म्हणून बाजारपेठ भरलेली आहे, विसरून जाऊ नका. शेवटी सगळ्यांचा पाया हा शेतकरी, दूध उत्पादक आपण आहोत हे विसरू नका. अर्थव्यवस्थेचा त्याला जपण्याचं काम तुम्हाला आम्हाला सगळ्यांना करावं लागणार. कोणी वाट काय जेव्हा बरं चालतं ना तेव्हा प्रत्येकाला वाटतं काय आपल्याला फरक पडतो. अरे फरक पडतो, पण उशिरा लक्षात येईल ना त्यावेळेस तुम्हाला वेळ, तुमची वेळ संधी सुद्धा दुरुस्तीची राहणार नाही, लक्षात घ्या. आपण काय केलंय आणि काय नाही याचा त्याचा विचार जरा आत्मपरीक्षण आपण केलं पाहिजे, हे सुद्धा स्पष्टपणे मी सांगतो, स्पष्टपणे सांगतो. आता चेअरमन यांनी शब्द दिलायच का दिवाळी गोड करील, चांगली गोड करा, आमचं काही म्हणणं नाही. मागच्या वेळेस रुपये काय आहे, एक लक्षात घेतलं पाहिजे तुम्ही सगळ्यांनी, वर्षभर तुम्हाला चांगला बाजार द्यायचा, तुमच्या निर्णय योजना तुमच्याकरता राबवायच्या, त्याच्याकरता खर्च करायचा आणि परत रिबीट चांगलं द्यायचं. तुम्ही दूध सोसायटी चालवता त्यावेळेस तुम्ही जर दूध उत्पादकाला पूर्णपणे भाव दिला, सगळ्या योजना तुम्ही राबवल्या, अनामतं कापली नाही आणि त्या रिबीट बरं म्हणजे असं आहे ना. परंतु तरी दूध संघ आपण इतक्या चांगल्या रीतीने चालवलंय, दिवाळी तुमची गोड केली जाईल याची ग्वाही या निमित्तानं मी देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.